नमस्कार, जय बाळूमामा. तर आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, मी यावर्षीचा पहिलाच व्लॉग आता सुरू करत आहे आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला मी माझा आप्पाची वाडीचा प्रवास दाखवणार आहे. तसं मी प्रत्येक गुरुवारी आप्पाची वाडीला जातच असतो, पण या व्लॉगच्या स्वरूपात तुम्हालासुद्धा देवाचं दर्शन व्हावं एवढ्या खातर मी हा व्हिडिओ बनवत आहे. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जय बाळूमामा, जय आप्पा हालसिद्धनाथ. तर सकाळचे पाच वाजलेत आणि वडगावमध्ये रात्रीपासून धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सुरूच आहे. आता ओव्या थोडा वेळ बघून मी परत बाळूमामा मंदिर वडगाव मामांचं दर्शन घेतलं आणि इथून माझ्या पुढल्या प्रवासाला सुरुवात झाली. त्यानंतर विठ्ठल बिरुदेव मंदिर तासगाव इथं विठ्ठल बिरुदेवाचं दर्शन घेऊन मी पुढल्या प्रवासाला नागावला गेलेलो आहे. हे आमचे डायरेक्टर शुभम पुजारी यांचा आता आवरलेला आहे आणि इथून पुढं गुलाबी थंडी, कडक थंडीत आमचा प्रवास आप्पाच्या वाडीचा सुरू झालेला आहे. थोड्याच वेळात आम्ही नाथांच्या नगरीत पोहोचणार आहोत. नाथांच्या नगरीत एक वेगळीच ऊर्जा आपणाला जाणवते.
हलसिद्धनाथाच्या नावानं चांगले.
इकडे आल्यानंतर अंगामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण झाल्याचं आपल्याला अनुभवायला मिळतं. खूप छान वाटतं इकडं. इथं आपण जे पोचले आहोत तिथे नाथ आपले ध्यानस्थ बसायचे ती ही ठिकाण आहे, आप्पाच्या वाडीमध्येच आहे. इथं तुम्ही बघू शकता की खूप जुने एक झाड आहे, बोराटीचं असेल पण खूप जुनं आहे आणि इथली लोकेशन खूप भारी आहे. इथं बघायला खूप भारी वाटतं आणि शांतता खूप आहे. इथं आंबील प्रसाद असतो. त्यानंतर आता आपण पोचलो आहोत नाथांची संजीवनी समाधीपाशी. ही बघू शकता तुम्ही, संजीवनी समाधी आहे इथं नाथांची. रोज पहाटे इथे सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान आरती होती, पण आज आम्हाला वेळ झाल्यामुळे आरती तर काय भेटली नाही, पण नाथांचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही इथं आणि त्यानंतर आंबील प्रसादसुद्धा घेतलेला आहे. आंबील प्रसाद घेऊन आता आपण आलो आहोत आप्पांच्या खडकाच्या माळाच्या मंदिरात. या ठिकाणी आता उदकापूर लावून आपण देवाच्या दर्शनाला आतमध्ये जाणार आहोत. ओम चैतन्य श्री हलसिद्धनाथाय नमः. या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत खडकाच्या माळाच्या मंदिरात. माझा नाथांच्यावर खूप विश्वास आहे आणि इथं ठेवलेला माता कधीच वाया जाणार नाही हा सुद्धा मला विश्वास आहे. हलसिद्धनाथ आपल्या भक्ताच्या पाठीशी सदैव आहेत आणि ते कायम राहणारच. नाथांच्यावरती जर मनापासून तुमची श्रद्धा असेल तर तुमच्या कोणत्याही संकटात ते कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्यासाठी हजर असतीलच. यानंतर आम्ही मामांचे दर्शन घेऊन वाडा मंदिर इथं पोचलेलो आहोत.
वाडा मंदिर या ठिकाणी सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत कौल लावला जातो आणि इथला कौल कधीच व्यर्थ जात नाही. जय आप्पा हालसिद्धनाथ. आता आपण घेणार आहोत आप्पांच्या अश्वाचे दर्शन. हे बघू शकता, नाथांचे अश्व आहेत. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, आप्पा हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. या ठिकाणी आता आपला आप्पाच्या वाडीचा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि चेहऱ्यावर जर असं समाधान पाहिजे असेल तर तुम्ही एकदा नक्कीच आप्पाच्या वाडीला जाऊन हालसिद्धनाथ आप्पांचं दर्शन घ्यावं.
तर नमस्कार, अशा पद्धतीनं आजचा प्रवास आपला पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जय बाळूमामा, जय आप्पा हालसिद्धनाथ.